नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात माधव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
श्रीक्षेत्र भगवानगडाचे महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांचे मोहपुरी गावात भव्य स्वागत. मोहपुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, दिनांक बारा नोव्हेंबर. श्रीक्षेत्र भगवानगडाचे पूजनीय महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांच्या मोहपुरी गावात भेटीप्रसंगी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. गावात आगमन होताच भक्तांनी जय श्रीराम, ज्ञानेश्वर माऊली की जय अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. फुलांच्या सड्यांनी सजवलेल्या मिरवणुकीतून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथकाचा नाद आणि भक्तांच्या जयघोषाने गाव भक्तिमय झाला होता. या प्रसंगी महंत न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांनी समाजाला मार्गदर्शन करताना सांगितले की, जमीन विकली तरी चालेल, पण मुलांना शिकवा आणि घडवा, असा प्रेरणादायी संदेश देत त्यांनी श्री क्षेत्र भगवानगड व ज्ञानेश्वर माऊली मंदिराच्या उभारणीसाठी गावकऱ्यांच्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले. त्यांनी गावकऱ्यांना एकता, भक्ती आणि समाज यांचे महत्त्व पटवून दिले. धर्मसेवेसाठी एकजुटीने कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामस्थांनी श्री क्षेत्र भगवानगड व ज्ञानेश्वर माऊली मंदिरासाठी तब्बल सत्तावन्न लाखांची देणगी जाहीर केली. उपस्थित भक्तांनी महंतांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्या पुढील धार्मिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जय ज्ञानेश्वर माऊली, जय श्री भगवानगड. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.